आटपाडी तालुका विधी सेवा समिती व ग्रामपंचायत लिंगिवरे यांच्या संयुक्त विद्यमाने लिंगिवरे येथे कायदेविषयक मार्गदर्शन किंवा विधी साक्षरता शिबिर आयोजित करण्यात आले. विधी सेवा समितीमार्फत ॲडव्होकेट सचिन सातपुते व आटपाडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संतोष कदम यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. लिंगिवरे ग्रामपंचायत परिसरातील सभामंडपात आयोजन करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन झिंबल, आटपाडी न्यायालयातील सलमान शेख, सरपंच सौ सुमन झिंबल, माजी सरपंच आगतराव खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य सागर खताळ, सुभाष झिंबल, संजीव कुमार यादव, दादासाहेब मदने, मारुती खटके, मधुकर खताळ, विलास बिडगर, रावसाहेब झिंबल, महादेव सूर्यवंशी, बाळासाहेब बनसोडे, वैभव सूर्यवंशी, पैगंबर शेख, गणेश भोकरे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामसेवक जयंत खंडागळे, कर्मचारी पोपट घोडके यांनी कार्यक्रमाचे व्यवस्थापन केले. लक्ष्मण खटके यांनी स्वागत, प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले, तसेच आभार मानले. शिबिरात मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट सचिन सातपुते म्हणाले, देशातील व खेड्यापाड्यातील लोकांना कायद्याविषयी ज्ञान मिळावे, न्यायापासून कोणी वंचित राहू नये म्हणून या शिबिराचे आयोजन करण्यात येते. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हे जनतेच्या सेवेसाठी लोकशाहीने उपलब्ध करून दिलेले मोठे साधन आहे. त्याचा विकास करण्यासाठी तुम्ही उपयोग करून घेतला पाहिजे. सरकारच्या चुकीच्या कायद्याबाबत न्यायपालिकेत दाद मागून तुम्ही कायदा रद्द करू शकता. एवढे मोठे अधिकार नागरिकांना दिले आहेत. नागरिकांना विविध अधिकार दिले आहेत. नागरिकांसाठी विविध योजना राबवल्या जातात. शेतकऱ्यांसाठीही विविध योजना व कायदे बनवलेले आहेत. त्याचा लाभ घेण्यासाठी त्याच्या नियम व अटींचे आणि त्यातील कर्तव्याचे पालन करणे आवश्यक आहे. सर्व लोकांनी गुण्यागोविंदाने राहिले पाहिजे आणि राष्ट्राची प्रगती झाली पाहिजे, हे देशाचे उद्दिष्ट आहे. जनतेने शासन संस्थेला आदेश दिले पाहिजेत अशी तरतूद आहे. शासनाने कसे काम केले पाहिजे हे तुम्ही सांगितले पाहिजे. आपल्या गरजांविषयी लोकप्रतिनिधींमार्फत सरकारला माहिती दिली पाहिजे. एवढे मोठे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत. कोणतीही माहिती मिळवण्याचे अधिकार तुम्हाला आहेत, त्याचा लाभ घेतला पाहिजे. आपल्या हक्क व अधिकारांची आपणाला जाणीव झाली पाहिजे, तरच या सर्व गोष्टी होणार आहेत. कायदा आपणास माहीत आहे असे गृहीत धरूनच आपण चालायचे आहे. त्यामुळे आपण माहिती उपलब्ध करून घेऊन स्वतःचा विकास केला पाहिजे आणि अनेक योजनांचा लाभ घेतला पाहिजे. आपले जीवन समृद्ध बनवले पाहिजे आणि देशाच्या विकासामध्ये भर घातली पाहिजे. आटपाडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संतोष कदम बोलताना म्हणाले, रमाई आवास घरकुल योजनेचे उद्दिष्ट मर्यादित नाही, त्यामुळे त्याचे अटीनुसार प्रस्ताव द्यावेत. मंजूर झालेली घरकुल तातडीने पूर्ण केली पाहिजेत.
घरकुलाबरोबर उपजीविकेचे साधनही निर्माण झाले पाहिजे. फक्त व्यवसायासाठी गाळा काढल्यास लाभ मिळणार नाही. घरकुलाची कामे वेळेत पूर्ण झाली नाही तर पुढील उद्दिष्ट दिले जात नाही. त्यामुळे अडचणी येतात. लाभार्थ्याने घरकुल वेळेत पूर्ण केले नाही तर बोजा चढवला जाईल व पूर्णत्वानंतर तो बोजा काढला जाईल. त्यांनी शिबिरामध्ये विविध घरकुल लाभांच्या योजनांची माहिती सविस्तर सांगितली.